बातमी रायगडमधून. रायगडचा पालकमंत्री कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नावाला सर्वाधिक पसंती मिळतीये, त्यामुळं रायगडकरांच्या मनात प्रशांत ठाकूर आहेत का, तसंच रायगडकरांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत? रायगड जिल्ह्यात महायुतीच्या सर्वच्या सर्व जागा जिंकून आलेल्या आहेत, त्यामुळे रायगडचं पालकत्व आता कोणाकडे असणार याची जोरदार चर्चा सुरू आहे.
लोकसभा निवडणुका संपन्न झाल्या आहेत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी देखील अद्यापही मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत मोठा पेच निर्माण झाला आणि त्यामध्येच प्रामुख्याने आपापल्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असावा याबाबत रस्सीखेच सुरू आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या रायगडमधल्या सर्वच जागा निवडून आल्या आहेत. मात्र असं असलं तरी रायगडचा पालकमंत्री कोण असावा असं आपल्याला वाटतंय?
आम्हाला असं वाटतं की प्रशांत ठाकूर हे योग्य कॅन्डिडेट आहेत पालकमंत्रीपदासाठी, कारण ते सलग चार वेळा इथे आमदार राहिलेले आहेत. त्यांना इथल्या जनतेच्या समस्या, अ, बाकीचे काही प्रश्न आहेत ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने इथले सो- सोडवलेले आहेत.
महेश बालदी तर उरण अ, मतदारसंघात खूप त्यांनी विकास केलेला आहे आतापर्यंत आणि त्यांची ओळख खूप असल्यामुळे कॅन्डिडेट तेच बेस्ट आहेत.
प्रशांतदादा ठाकूर यांनीच पालकमंत्री बनावं, कारण ते खूप आणि अनुभवी नेता आहेत आणि सलग त्यांना चार वर्ष चार वेळेस ते आमदार पण राहिलेले आहेत. त्यांच्याकडे खूप अनुभव, एक्सपिरियन्स आहे.
है कि महेश बाल्दी साहब होना चाहिए. वो कई बार चुन के भी आए हैं और उनका काम भी बहुत अच्छा है. जो उन्होंने उरण विधानसभा के हिसाब से जो उतने भी उनके अंडर में लोग आते, मतलब आते हैं, उसके लिए उन्होंने काम अच्छा किया है. यहाँ पे पोर्ट का काम अच्छा किया है.
प्रशांत दादा ठाकूरच यावेत. त्यांनी विकासाची भरपूर कामं केलेली आहेत, जनतेच्या समस्या सोडवलेल्या आहेत. चार वेळाशिवाय ते रायगडच्यात निवडून आलेले आहेत. अनुभवी व्यक्ती व्यक्ती असल्यामुळं आमची तीच इच्छा आहे की त्यांनीच निवडून यावं.
तर बहुतांश नागरिकांचं हेच मत आहे की प्रशांत ठाकूर हे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री असावेत. त्याचबरोबर उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या देखील नावाला काही जणांकडून या ठिकाणी पसंती मिळाल्याचं पाहायला मिळते. साहिल रेळेकर, Jai Maharashtra News, पनवेल.